Panhala तालुक्यातील करंजफेण फाट्याजवळ रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. करंजफेण ते बांदिवडे गावाकडे जाणारा जोड रस्ता करंजफेण फाट्याजवळ ठेकेदार कंपनीनं आठ दिवसांपूर्वी उखडला होता. त्यामुळे एस टीची सेवा बंद झाली होती. त्याविषयी बी न्यूजनं वृत्त प्रसारित केलं होतं. त्याची दखल घेऊन संबंधित ठेकेदारानं खड्डा भरला. त्यामुळे एस टीची वाहतूक सुरू झाल्यानं प्रवाशांमधून समाधान व्यक्त होत आहे. केरली ते नांदारीपर्यंत रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. करंजफेण गावाला जोडणारा रस्ता करण्यासाठी संबंधित ठेकेदार कंपनीनं आठ दिवसांपूर्वी करंजफेण फाट्याजवळ रस्ता उखडून ठेवला होता. त्यामुळं बांदिवडे घुंगूर गावाकडे जाणारी एस टी वाहतूक बंद झाली होती. परिणामी विद्यार्थी आणि नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागत होता. संबंधितांना वेळोवेळी सूचना देऊनही दुर्लक्ष केलं जात होतं. याविषयी बी न्यूजनं बातमी प्रसारित केली होती. त्या बातमीची दखल घेऊन ठेकेदारानं खुदाई केलेला रस्ता मुरूम टाकून जेसीबीच्या सहाय्यानं भरला. वाहतुकीतील अडथळा दूर झाल्यामुळं बंद करण्यात आलेली एस टी सेवा पूर्ववत सुरू करण्यात आली. त्यामुळं विद्यार्थी आणि प्रवाशांमधून समाधान व्यक्त होत आहे.